नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर पाहू शकता आपण आलेलो आहे शेतामध्ये सकाळी सकाळी. आभाळ आपण मोकळं झालेलं आहे कधी आणि काळा काळं भरून येते आणि आपण आलो आहे शेतामध्ये. सोयाबीन पीक पीक आपले पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे शेंगा लागलेले आहेत. पाहू शकता एकदम भारी शेंगा लागलेले मित्रांनो. यावर्षी पाणी पाऊस चांगलं असल्यामुळे काही अडचण नाही, सगळेच पिकं एकदम भारी आहेत. आणि परत आपल्याला वेगवेगळे प्रकारचे आपले जे पिकं असतात सगळे पिकं चांगले आहे मित्रांनो. तुम्हाला दाखवणार आहे पुढं. तर पाहू शकता मित्रांनो कसे पद्धतीने विहिरी पूर्ण भरलेले, पाऊस पाऊस भरपूर पाऊस झालेला आहे यावर्षी, म्हणून असं मोकळे विहीर भरलेले आहे. म्हणजे आपलं गहूचा सीझन एकदम फास्ट जाणार आहे असं समजून घ्यायचं, म्हणजे समजून घ्यायचं की जेणेकरून पाणी भरपूर असल्यामुळे आपलं भरपूर पाणी पाणी झालेलं आहे यावर्षी, काही आपल्या सीझन गहूच्या सीझनला अडचण येणार नाही. आणि हे पाहू शकता तुम्ही नाले पण एकदम भरभरून वाहत आहे मित्रांनो. खूपच चांगलं असं पाऊस झाल्यामुळे सगळे नाले पण एकदम धोधो वाहत आहे. म्हणून आपल्या यावर्षी खूपच चांगल्या प्रकारचे जे आहे ते पाऊस पडलेलं आहे. असंच पाऊस चालू राहिले पाहिजे, जेणेकरून आपल्या शेवटपर्यंत कोणत्याही पिकाला पाण्याची कमतरता भासणार नाही. तर मित्रांनो आलो शेतात, पण पाहू शकता सगळं शेतामध्ये सगळं खुरपणी के केलेलं आहे मित्रांनो, परंतु तरी सगळं असं गवत झालेलं आहे, विचारू नका तुम्ही. एकदम गवत खुरपणी झाल्यानंतर पण सगळं त्या याला पण आमचं काँग्रेस, हा काँग्रेस आहे मित्रांनो, एवढं काँग्रेस आहे विचारू नका तुम्ही. पूर्ण पट्टामध्ये काँग्रेस दिसला. सगळं खुरपणी वगैरे आपण केली होती, तरी पण तो तण आणखी जसा तसाच सुरू झाला, कारण की पाणी सारखं सुरू असल्यामुळे सारखंच असं पाणी पाऊस सारखंच सुरू असल्यामुळे तर सगळंच असं गवत झालेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारचं गवत झालं आहे मित्रांनो शेतात, तर तुम्ही विचारू नका, ते वेगवेगळ्या प्रकारचे गवत झालेलं आहे. तर सगळं असं एवढं एवढं एवढे काँग्रेसचे सगळे मित्रांनो लई तणू झाले पावसामुळे. चला मग मित्रांनो, तर मित्रांनो पाहू शकता आपलं बाजरीचा प्लॉट पाहू शकता एकदम जबरदस्त झालं आहे बाजरी. आता ते थोड्या दिवसांनी ते काढायचं येईल मित्रांनो. तर खूपच चांगल्या प्रकारे असं आहे बाजरीचं पिकं, तुम्ही पाहू पाहू शकता आपलं एकदम सुपर आहे बाजरी, एकदम भारी मित्रांनो. कोणताही पीक असं विचारू नका तुम्ही, एकदम जबरदस्त आहे मित्रांनो. तर मित्रांनो असं पद्धतीने आपले एकदम भारी सगळेच पीक चांगले. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करा आणि आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. टाटा बाय, जय जवान जय किसान.